अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातहू. व्ह्युअर्स, बघा, आज हे गरव्याला गेले होते आणि कव्वा गेले तात, पाच साडेपाचला गेले तात आणि आत्ता जस्ट आले तात की तुम्ही बघू शकता. वाव.
अस्सलाम
वालेकुम अस्सलाम.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातहू.
वाटते मजबूत मिल्ला आहे हा मावरा, मोप खुश आव आणि चेहऱ्यावर मोप रौनक वाटतोय.
दिसताय मी? ही बघा, बालडी आहे आपल्या हातात. हा?
शायद जबरदस्त ईद आहे वाटते आज.
आता बघा तुम्ही.
हा.
माशाअल्लाह.
अरे पराठा सात
आणि कोण सातबाई पण गेले होते? ओ सातबाई,
पण गेलो होतो.
अकिफा.
अरे ही काय?
ही बघ, ही बघ,
अरे बापरे,
ही बघ, ही तोंड हलते बघा. हे बघा, आत्ता पकडून आणलेलं आहे, तोंड बघा हलतंय.
माशाअल्लाह माशाअल्लाह.
हा, ही बघा, ही पण.
हे अब्बूनी पकडले.
पण तुम्हाला माहितीये मी किती फिकरमंद जाईलू होतो, कव्वा गेला वा आत्ता येताय बोलून.
अरे जिसका अल्लाह निगेबान उसका गधा पहलवान.
देखो इधर देखो नासिर भाई, ओ नासिर भाई बताओ.
किती मोठा आहे बघा,
वा माशाअल्लाह,
हे अब्बूला मिळलाय.
माशाअल्लाह. बघा,
एक नंबर.
ये हमारे Kokan की मच्छी
ये सब मेहनत का फल है
काय मस्त रेसिपी बनणारी दिसतोय.
मला तीन मिळले.
मच्छी मिली.
बाबा.
हो, मोठा आहे.
ही मी काढलेलं असलं, बाकी अल्हम्दुलिल्लाह.
ओहो, क्या बात है. म्हणजे सगळे शेळव्यात.
काय ते घातले काय ते
आकिफाने हे बघ, हे बघ आकिफाचा. हा, आकिफाने
कसल्या काय ते मला सांग.
ये छोटी बच्ची को मिली है, छोटी बच्ची को.
तीन काढला. हा, अल्लाह रहम करे, लोगों को हिदायत दे.
आमीन,
ये देख, ये देख कैसा मुंह खोल रही देख. अरे वा, अल्लाह अकबर, अल्लाह अकबर. धान खावा पोटभर.
अल्लाहू अकबर.
घ्या आता याला बोलतात मावरा.
<laughs> आता याची काय बिर्याणी? <laughs>
बिर्याणी नाही, फ्राय करायचा. अख्खी अख्खी फ्राय सगळ्यांनी खावा.
ओके,
हा, अख्खी अख्खी फ्राय खावा आणि सालन
माशाअल्लाह. ताजा ताजा मावरा बघा व्ह्युअर्स.
आणि सालन पण बनवा.
मिळत असेल काय कुणाला ऐसा ताजा मावरा?
ओ सात भाई
हे बघा,
माशाअल्लाह
क्या गुटखा खा लो.
आमचे सबस्क्रायबर मिस्टर धनशे आणि साहेब पठाण चिक्कार माणसं आहात, जे आमच्यासोबत मावरा पकड्या येतात आणि संडेला येणार आहात.
माशाअल्लाह माशाअल्लाह.
ते इन्शाल्लाह अल्लाह ताला त्यांना पण ऐशी मावरा लागली पाहिजे, माझी दुआ आहे अल्लाशी.
आमीन. याहून मोठा लागेल त्यांना इन्शाअल्लाह.
ठीक आहे. तर ही बघा, ही सात बाईनी पकडलेला मावरा.
ओय, अर्धा किलोच्या अधिक असेल नाही एक एक?
नाही, ही ही नाही मावरा सातचा पकडलेला, एकदम मोठा असेल ना. हीच आहे नाही?
अर्धा अर्धा किलो सर.
हो, हीच आहे.
हा, अर्धा अर्धा किलोचं एक आहे.
सातनी पकड. ही ही तोंड बघा कैसा हलतंय.
बघा ना,
हा, टोटल किती मावरे आहात?
अजून माझ्या याचा बाकी आहे दोन.
सगळे जितते हात
हा, नाही ते आता एकदम स्टार्टिंग ते ते मरतील, बाकी जी लास्ट लास्टला पकडलेले आहेत ते जितते आहात.
जी.
हा, रै रैसून आपा कवा येणार आहोत तुम्ही <laughs> मावरा पकडी आणि खाया?
<laughs>
हा, आम्ही वाट बघतो तुमची रेसून अप्पाची आणि आजरा अप्पा तुम्ही पण.
देखो, इधर देखो अभी सब.
हा.
मी साहेब मगाशी तुला बोलताय ना, अब्बूला मोप लेट झालाय, जाऊन येत नाही, त्याचं मतलब मस्त मावरा वाटते
अरे अब्बू.
हा.
लागलाय.
आता माझी मावरा बघा.
मावरा मोप वाटते मिळलाय.
आणि आकिफाला जी मावरा लागला आहे, हे बघा.
ओहो, आकिफाच्या चवरी लागली त्यात.
आकिफाचा मावरा किती मोठा आहे.
एकातला दोन.
<laughs> नाही, आकिफ
एका बाटलीत दोन लागली.
हो.
आकिफाला ही पण लागलाय, ऐसा पण लागला, हे बघ, ही पण लागला.
वाव, माशाअल्लाह
ही तीन चीज लागली आकिफाला. हा, आणि आपले सात भाईला सात लागले, नाव पण सात आणि सात लागले.
माशाअल्लाह. हो
आणि बाकी सगळे आम्ही अं, सचिन तेंडुलकर या लोकांसारखे आम्ही सेंचुरी मारलो.
हो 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 माशाअल्लाह माशाअल्लाह.
फॅन्सी.
तेव्हा जितके पण फिश लवर्स आहात आपल्या चॅनलवर ज- जुळलेले, सगळ्यांनी बघा की मावरा किती जबरदस्त मिळलेला आहे आणि काय चमचमीत हलदवणी बनणार आहे, मच्छी मस्त फ्राय होणार आहे.
मोठे मोठे मावरे फ्राय करायचे ना, हे सालनात टाकशील.
अ, एक नंबर, एक नंबर. येस येस, फ्राय पण होईल, सालना पण होईल. <laughs> माशाअल्लाह.
माशाअल्लाह माशाअल्लाह.
म्हणजे हे एक अर्धा किलोच्या अधिक आहे,
हातात ठेवता इथे पाठीमागे आणखी, पाठीमागे आणखी
आता बघा,
अर्धा किलोच्या अधिक आहे ह्यो.
ऐसा नाही घ्या नाही तुला बरोबर हातावर घे.
लेवल कर ना हाताचा.
हा, हे बघा, याने ही एक फुटाचा आहे मावरा.
हम्म, हम्म,
हा
अर्धा पावणा फूट आहे, पावणा फूट.
माशाअल्लाह.
हा, मोठा आहे माझा, सगळ्यात मोठा आहे.
ही बाटली मासा, हा, ह्याला बाटली मासा बोलतात. ज्यांना माहिती नाही आहे त्यांना मी सांगताय, हा, ही ह्याला बाटली मासा बोलतात आणि बाटलीत काढतात.
<laughs> बघा सगळ्यांनी, जे पण आमच्या तालुका दापोलीला, आमच्या शहरात, आपल्या शहरात राहतात, जसे की फॉर एक्झाम्पल धनशे, फॉर एक्झाम्पल साहेब पठाण, आणखी पण अ, आपले काय बोलतात त्याला चिलंगी, हे सगळे हात आमच्या वलकीचे आमच्यासोबत मावरा पकडे येतात. ते संडेला येणार आहात. ते आणखी पण कुणाला यायचं ते या. आणि बोलतात ना, ही खायापेक्षा पकड्या मग मजा येते. आणि मग फ्राय करून खावा, सुपर माशाल्ला.
मजा येते.
दाल धान आणि फ्राय आणि हलदोनी पण मस्त बनते आता काय. आणि शेरवा मोठा मोठा आहे ही आणि ही समुंदरचा मावरा आहे. माशाल्ला माशाल्ला. ते आता काय आहे फ्युचर पुढता पुढता बघा तुम्ही.
<laughs>
हां, आता कन्नो जेवण बनवून दाखवेल तुम्हाला, ती रेसिपी तुम्हाला पुरी दाखवेल कशी बनवते. ओके, हां, कीप वॉचिंग, स्किप मत करो, एंड तक देखना. ओके.
तेव्हा व्ह्युअर्स, मी तुम्हाला ह्याची रेसिपी बनवून जल्दीच दाखवीन. तेव्हा तुम्ही वेट वेट करा आणि वॉच करा की ही रेसिपी तुम्हाला बघायची हय, म्हणजे तुम्ही चॅनलवर बनवून राहा.
हा, माशाल्लाह.
आत्ता मी तुम्हाला सिर्फ मावऱ्याची अपडेट दिलो आहे की मावरा आईलाय, किती आईलाय, कैसा आईलाय, ती खाली तुम्ही बघा. आणि ह्यो व्हिडिओ मी सेंड करताय, त्याच्यानंतर तुम्ही मच्छी फ्राय बोला, मच्छीचा सुक्का बोला, मच्छीचा हलदवणी बोला, मावऱ्याचा ताजा ताजा सगळा तुम्हाला बघायला मिळेल.
मोच मोच कैसे धोंडो धोंडे नको.
त्याच्यासाठी चॅनलवर बनवून राहा. अल्लाह हाफिज.
सुलतान गायब झाला.